ऋणानुबंध राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षेत कुकांबे शाळेचा जय शिरोशे राज्यात पहिला. ऋणानुबंध या कोल्हापूरच्या प्रकाशनतर्फे घेतल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय प्रज्ञा शोध परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून या परीक्षेत जिल्हा परिषद कुकांबे शाळेने घवघवीत यश संपादन केले आहे. सदर परीक्षेत इयत्ता चौथीत शिकणारा कुमार जय अभय शिरोशे याने दोनशेपैकी एकशे शहाण्णव गुण मिळवीत राज्यात प्रथम येण्याचा, तर याच इयत्तेत शिकणाऱ्या कुमार केदार संदीप मुंगसे या विद्यार्थ्याने दोनशेपैकी एकशे ब्याण्णव गुण मिळवत राज्यात तृतीय क्रमांक येण्याचा मान मिळवला आहे. इयत्ता चौथी इयत्ता दुसरीमध्ये शंभरपैकी शहाण्णव गुण मिळवत कुमार मिथिलेश मधुकर विदे या विद्यार्थ्याने देखील राज्यात तिसरा आला असून याच परीक्षेत शाळेच्या इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी संकष्टी नितीन चौधरी शंभरपैकी शहाऐंशी, तालुक्यात दुसरी इयत्ता चौधरी शिवश्री राजेंद्र लांडगे दोनशेपैकी सत्तर गुण, जिल्ह्यात पाचवी आर्यन राजेंद्र बोंद्रे दोनशेपैकी एकशे साठ, तालुक्यात तिसरा दुर्वा नाना शेलवले दोनशेपैकी दीडशे गुण मिळवत केंद्रात दुसरी व इयत्ता पाचवीमधील कुमार हर्षल कुडव, कुमार कौशल्य बोंद्रे, कुमार मानस बोंद्रे हे विद्यार्थी अनुक्रमे केंद्रात प्रथम, द्वितीय व तृतीय येऊन घवघवीत यश संपादन केले आहे. या सर्व विद्यार्थ्यांना शाळेचे शिक्षक डॉक्टर हरिचंद्र भोईर व राजेंद्र लांडगे यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल विद्यार्थ्यांचे व शाळेचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आज बिरवाडी गावचे रामकृष्ण हरी भेरे यांनी उत्तीर्ण झालेल्या मुलांना पेन्सिल व पेन वाटप करून त्यांचं व शिक्षकांना शाल व पुस्तक देऊन स्वागत करण्यात आलं.